सगळ्यांनी स- सगळ्यांनी माझं टाळ्या वाजून स्वागत केलं, धन्यवाद.
आज हा थोडं तर आज
सगळ्यांना एक शब्द कट होणार नाही. जे आहे ते जे आहे ते शरदला माहिती आहे. कुठे दाढीवाला केसाला हा ते
आज सगळ्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या
आता विषय आता विषय नेमका काय आहे?
आजची जी वार्षिक सभा झालेली आहे आणि वार्षिक सभेमध्ये जे कामकाज झालं या सर्व कामकाजाचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही निकम साहेबांच्या नेतृत्वाखाली ते सगळेजण जमलेलो आहोत. कारण आज खऱ्या अर्थानं लोकशाही ज्याला म्हणतात तिचं कुठेही तिथं दर्शन झालं नाही. पूर्णपणे दडपशाही, आरेरावी, ज्या पद्धतीनं कामकाज व्हायला पाहिजे होतं तसं कामकाज झालेलं नाही. विषय पत्रिकेप्रमाणे एकही विषय झाला नाही आणि समोर जे एक टोळकं पडवून ठेवलेलं होतं, प्रत्येक विषय मंजूर, अशी कुठं सभा असते का? आणि खरं तर वार्षिक सभा नसून एक राजकीय सभा आहे अशी सुरुवात त्या ठिकाणी घोषणाबाजीने सुरू केली आणि हुल्लडबाजीमध्ये आजची सभा त्या ठिकाणी संपवण्यात आलेली आहे. खरं तर निकम साहेब स्वतः संचालक असताना त्यांना वरती बसू न देणं आणि नको त्या व्यक्ती, त्यांचा दुरान्वयी संबंध नाही आपल्या या संस्थेची कारखान्याच्या, तर त्यांना सुद्धा वर बसून त्यांच्या हस्ते वितरण काय करतायत आणि या ठिकाणी पूर्णपणे
उदाहरणार्थ
लाभार्थी
कोण असं नाव आहे का?
बेंडेताई असतील, इतर अनेक शिरूरमधले कोणी लोक असतील, सुषमाताई असतील, त्यांचा संबंध काय, त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी बक्षीस वितरण देत आहेत. मुळात तर बक्षीस वितरण हे नंतर व्हायला पाहिजे होतं, विषय पत्रिकेप्रमाणे कामकाज सुरू करायला पाहिजे होतं आणि विरोधकांचे प्रतिनिधी म्हणून निकम साहेबांना त्या ठिकाणी थोडं तरी बोलण्यासाठी, एक बाजू मांडण्यासाठी संधी द्यायला हवी होती, ती त्या ठिकाणी झालेली नाहीये आणि म्हणून विरोधकांचा आवाज दडपण्याचे काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. पण आंबेगाव तालुका हा सुज्ञ आहे, हा आंबेगाव शिरूर ही जी चाळीस गावं आहेत ही सुद्धा सुज्ञ मतदार आहेत. कदाचित भविष्यामध्ये याचे पडसाद हे नक्की उमटतील. या ठिकाणी निकम साहेबांना सगळ्यांच्या वतीनं आपण आता अशा शुभेच्छा देऊया की आता तुम्हाला थांबून चालणारच नाही. ते उभे म्हणजे त्यांनी हाती शस्त्र घेतल्यासारखंच आहे. आणि या ठिकाणी तुमच्या मागे पवार साहेब रूपी श्रीकृष्ण आहेत, तुम्ही अर्जुनाच्या भूमिकेत आहेत. आणि आता तुम्हाला द्रोणांना निकम साहेबांचा हा तुमच्या माग भरपूर सैन्य आहे, तुमचा धर्म धर्माची बाजू आहे अर्जुनाप्रमाणे. तर तुम्हाला आता या ठिकाणी निश्चितपणे तुम्ही हे युद्ध जिंकणार आहात. तुम्ही मोठ्या ताकदीने उभे राहा, आम्ही सगळेजण तुमच्या मागे आहोत. आणि या पुढील काळात हा
चाळीस हजारांनी आता येणारच होते निकम साहेब, आता आहे ना आज पंचावन्न हजारांनी येणार.
नाही जाऊ द्या, आज आपला
हे पहा, हो,
निवडणुकीचा विषय नाहीये. आज फक्त आपण आज जे कामकाज झालं याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
ते किती मतांनी विजय होतील का काय तो भाग पुढचा आहे.
हा तो प्रश्न नंतरचा आहे, तो आजचा प्रश्न नाही.
माझा प्रश्न असा आहे, देवदत्त
हा हा या ठिकाणी मी थांबतोय. निकम साहेबांनी बोला.
काय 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 काय
आता बाकीची जरा शांत राहा.
देवदत्त निकम साहेबांचा महाराष्ट्राचा बुलंद आवाज, राम कृष्ण हरी.
आज आपण सर्वजण कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं उपस्थित झालेलो होतो. गेले चोवीस वर्ष कारखान्याचे हंगाम झाले, ते अठ्ठावीसावी सभा, परंतु आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नाही. तो प्रसंग प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये टिपलेला आहे, सगळ्या पत्रकारांच्या देखील चॅनेलमध्ये सगळे शूटिंग आहे की ही सभा ऊस उत्पादकांची होती, शेतकऱ्यांची होती, सभासदांची होती का भाड्याने आणलेल्या एम I D सीतील गुंडांची होती, हा खरा प्रश्न आज सर्वांना त्या ठिकाणी पडलेला आहे. सगळ्यांकडे तुमच्या देखील रेकॉर्डला शूटिंगमध्ये कोण सभेला आहे कोण नाही, कोण काय, सभा कारखान्याची आणि घोषणा व्यक्तीच्या आणि पक्षाच्या त्या ठिकाणी दिल्या जातात, याचा प्रथमतः मी निषेध त्या ठिकाणी करतो. ज्यावेळी कार्यकारी संचालक यांनी सांगितलं की अध्यक्षांनी सांगितलं की रितसर सभेचं कामकाजाला सुरुवात होईल, कार्यकारी संचालक म्हटले मी सभेची नोटीस वाचून दाखवतो. नोटीस वाचून दाखवत असतानाच जे अगोदरच चार पाच दिवसापासून इथं प्लॅनिंग चाललं होतं मंत्र्यांच्या समवेत की कशा पद्धतीनं सभा हँडल करायची आणि लोकांना बोलून द्यायचं नाही, आपण सांगू त्याच पद्धतीनं दडपशाही करायची. आणि त्यानुसार त्यांनी प्लॅनिंग करून अगोदरच त्या ठिकाणी बसले खुर्च्यांवरती. पत्रकारांना देखील बसून देत नव्हते, शूट करून देत नव्हते. तुम्हाला देखील त्या ठिकाणी अनुभव आलेला आहे. आणि म्हणून मोकळ्या जागेमध्ये उत्पादक लोक त्या ठिकाणी बसायला लागली. पोलिसांनी तिथून उचलून त्यांना बाजूला काढायला सुरुवात केली. आणि तदनंतर यांची ज्यावेळी लोक आली, म्हणजे आगमन होतानाच मंत्र्यांचं व्यासपीठाकडे आगमन होतानाच त्यांच्या जय जयकाराच्या घोषणा, याचा आम्ही निषेध करतो. मी ज्यावेळी कार्यकारी संचालकांनी नोटीस वाचून दाखवली त्यावेळी मी सांगितलं की तुम्ही एक नंबरचा विषय जो आहे मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे, तर म्हटलं तुम्ही ते वाचलं नाही, त्यासाठी जायला लागलो की हे सगळे तुम्ही वाचलं पाहिजे. तर तिथं लगेच वरून स्टेजवरती त्यांनी जे गुंड ठेवलेले होते त्यांचे ठेकेदार, त्यांनी लगेच माणसांना अडवायला सुरुवात केली, तुम्ही स्टेजवरती जायचं नाही, तुम्हाला त्या ठिकाणी मारहाण होईल आणि या होईल, तुम्ही अजिबात वर चढू नका. म्हणलं कारखाना कोणाच्या व्यक्तिगत मालकीचा नाही, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. ही संस्था ज्यावेळी तोट्यात होती त्याच वेळी देवदत्त निकमनी घरची भाकर खाऊन इथं कारखान्याचा चहा सुद्धा दहा वर्ष
अरे बच्चा बच्चा कहता है,
साहेब सच्चा है.
अरे बच्चा बच्चा कहता है.
आणि काटकसर करून आपण तीन वर्षात हा कारखाना अडचणीतून बाहेर काढला. पवारसाहेब कृषी मंत्री होते, त्यांनी देखील सवलती चांगल्या प्रकारच्या दिल्या आणि उत्पादकांचा देखील विश्वास मिळाला, ती संस्था आपली बाहेर निघाली. आणि आम्हाला तिथं बोलून द्यायचं नाही ही कुठली पद्धत? सहकार मंत्री स्टेजवर तिथं बसलेले आहेत आणि त्यांचं सगळं फॅमिलीच होती सगळी आणि बाकीचे सगळे लाभार्थी गँग होते आणि वर यायचंच नाही आणि बोलायचंच नाही आणि डिक्लेअर करून टाकतात का सभा त्या ठिकाणी संपली. हे आम्हाला मान्य नाहीत. आमचे विषय जे आम्हाला मांडायचे होते ते कोणालाच सिंगल माणसाला देवदत्त निकम तर सोडा, पण एका देखील सभासदाला आज त्याचं म्हणणं सभेमध्ये मांडता आलेलं नाही. यांनी यांच्या पद्धतीनं कारखान सभेच्या अध्यक्षांनी भाषण केलं, बक्षीस वितरण त्या ठिकाणी करून टाकलं आणि सभा त्या ठिकाणी गुंडाळून घेण्यात आली. एवढी काय भीती वाटायचं कारण होतं त्यांना? अशी काय भीती? तुमचं एवढं सगळं पोलीस प्रोटेक्शन मध्ये तुम्ही होता, दोनशे पोलीस आजच्या सभेकरता बंदोबस्ताला, डीजेच्या गाड्या कशा करता आणल्या होत्या तिथं? म्हणजे एवढं तुम्हाला झेड सुरक्षा व्यवस्था, दोनशे पोलीस कोणाकरता तुम्ही आणले होते? अरे आम्ही जर चुकीचं काय बोललो असतो, आमचं म्हणणं तर मांडून द्या ना आम्हाला. काय बोललो असतो आम्हाला तिथं रोखा ना तुम्ही त्या ठिकाणी, का हा तुमचा असंवैधानिक त्या ठिकाणी शब्द आहे, तुम्हाला त्या ठिकाणी बोलत नाही. परंतु दडपशाहीनं येईन त्यामुळे आम्ही निषेध करतो.